वसईत बंजारा समाजाचे तीज उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. तीज उत्सव म्हणजेच बंजारा समाजाचा चालीरीती संस्कृती जपण्याचा आणि आपली संस्कृती किती जुनी आहे, तसेच बंजारा समाज कसा अंधभक्त नसून वैज्ञानिक आहे हे पुढील पिढीला परिचित करून देण्याचा सण, आणि म्हणूनच हा सण बंजारा समाजात फार जुन्या काळापासून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तसेच तो आज वसई गाव पश्चिम लक्ष्मण दादा चौक येथे कवी आनंद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ते पंजाब राठोड, विजय चव्हाण, अमरसिंग चव्हाण, निखिल चव्हाण, पिंटू, नाना जाधव, नायक राहुल चव्हाण, विलास जाधव त्याचप्रमाणे शेकडो समाज भगिनीच्या माध्यमातून साजरा करण्यात आला.
मी राहुल चव्हाण, वसई नायक, बं बं सर्व बंजारा बांधवांना तीज महोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी कवी आनंद चव्हाण आणि तसंच वसईतील बंजारा कार्यकर्ते आणि वसई गावातील सर्व बंजारा बांधवांतर्फे तीज महोत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भारत देश हा अठरा पगड जातीचा आहे आणि या अठरा पगड जातीतून प्रत्येकाची आपली संस्कृती आहे, भाषा आहे, तसंच चाल चालीरीती आहेत आणि ही संस्कृती जपण्याचा प्रत्येकाला मौलिक अधिकार आहे आणि तो अधिकार आपण नेहमी जर चलित ठेवला तर आपल्या पुढच्या पिढीला आपली संस्कृती कळते. आणि एक सांगतात का ज्या जो इतिहास विसरला तो इतिहास कधी घडू शकत नाही आणि हा इतिहास न विसरण्यासाठी आपण आपल्या पुढच्या पिढीला हा इतिहास सांगणं जरुरी असतं. हे फार जरुरी काम आहे आणि ते आपण केलं पाहिजे. आता बंजारा समाजातच जर म्हटलं तर तीज महोत्सव हा महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या तीज महोत्सवानिमित्त सांगायचं तात्पर्य एवढंच की या तीज महोत्सवातून बंजारा संस्कृतीचं दर्शन आणि त्यांच्या चालीरीतीचं दर्शन आणि जे लग्न, बेटी, रोटी बेटी व्यवहार होतात त्याचंही दर्शन याच्यातून घडवलं जातं. खरं म्हणजे असं सांगतात की बंजारा समाजाचा इतिहास लिहिला गेला नाही, पण बंजारा समाजाचा इतिहास जरी लिहिला गेला नसेल तरी बंजारा समाजामध्ये असे कार्यकर्ते तयार झाले आणि असे सदस्य तयार झाले तर त्यांनी आपल्या हृदयामध्ये नेहमीच बंजारा समाजाची संस्कृती ही जपून पुढच्या पिढीला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि तसाच हा तीज महोत्सव आहे. या तीज महोत्सवामध्ये आमच्या ज्या भगिनी असतात, आया भगिनी या प्रथेनुसार नायकांकडे पहिल्या दिवशी म्हणजे मला वाटतं श्रावण महिन्यात नागपंचमीच्या दिवशी जातात आणि नाय तांड्याच्या चालीरीतीप्रमाणे नायकाच्या परवानगीने पुढे आम्ही तीज सण तीज हा सण साजरा करण्याची परवानगी मागतात. नायकांनी परवानगी दिल्यानंतर या आमच्या महिला भगिनी एक गाणं बोलतात.
कुण से देशेती आई सोनकी मोहनारो दळ भी देखो ए, मेर गडेती आई सोनकी मोहनारो दळ भी देखो ए, कुण सो सोदा लाई सोनकी मोहनारो दळ भी देखो ए, तीजेरो सोदा लाई सोनकी मोहनारो दळ भी देखो हे. मित्रांनो, याच्यावरनं आपल्या निदर्शनास आला असेल का याच्यामध्ये मोहना मेहरगड याचा उल्लेख आलेला आहे. या उल्लेखाचा अर्थ इतकाच आहे मित्रांनो का बलुचिस्तानमध्ये जे मेहरगड आहे आणि मोहना आहे, या मोहना मेहरगडमध्ये पहिला बंजारांचं साम्राज्य होतं. आणि काही दिवसांनी म्हणजे जवळजवळ हा त्यावेळचा इतिहास म्हणजे आठ हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. म्हणजे बंजारा संस्कृती ही आठ हजार वर्षापासून आहे आणि आपण पाच हजार वर्षाच्या संस्कृतीचा उदो उदो करतो आणि आपली संस्कृती विसरतो, ही शोकांतिका आहे. खरं म्हणजे ही संस्कृती माणसाला वाचवणारी पण आहे आणि चालवणारी पण आहे आणि सुरता शिकवणारी पण आहे, ती आपण बाळगली पाहिजे, हे इथे सांगितलेलं आहे. मित्रांनो, नंतर या ज्या आमच्या भगिनी असतात त्या माती घेण्यासाठी म्हणून आपल्या बाजूला शेतात किंवा कुठे वाडीमध्ये जातात आणि त्या ठिकाणी मकोडार धूड, मकोडार धूड म्हणजे हे मुंग्यांनी काढलेलं जे वारूळ असतं ते खत म्हणून त्याचा उपयोग व्हावं आणि आपली ती चांगल्या प्रकारे रुजली जावी, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे यावी म्हणून त्या ही मुंग्यांची माती आणण्यासाठी जातात. त्यावेळेस त्या लेडीज आपलं एक गाणं बोलतात, मकोडा धूड काढो जल दिसे रे, मकोडा धूड काढो जल दिसे रे, मकोडा तारी सातण आई रे, मकोडा तारी सातण आई रे, मकोडा धूड काढो जल दिसे रे, मकोडा धूड काढो जल दिसे रे. मित्रांनो, बंजारा समाज हा नुसता मानवाला मानणारा नाहीये, हा किडी मुंग्यांनाही मानणारा आहे. आणि त्या किडी मुंग्यांचं सुद्धा धन्यवाद देण्यासाठी आमच्या हे लेडीज हे आपल्या गाण्यामध्ये त्या किडी मकोडाचा सुद्धा उल्लेख करतात. म्हणजे याच्यावरनं समजण्यात येईल का बंजारा समाज हा निसर्गपूजक आणि तसंच जीवजंतू पूजकही आहे, हे इथे निदर्शनास येतं. मित्रांनो, ह्या महिला जेव्हा हे माती घेऊन निघतात त्यानंतर त्या एक गाणं बोलतात. ते गाणं अशा प्रकारचं आहे. मवलडी मंगाई हडपाती, मधूळ मंगाई सिंधू घाटी ती, मग मंगाई मोना नगरी ती, म पाणी मंगाई सिंधू घाटी ती, म झुलर बनाई गणो सेती. मित्रांनो, याच्यामध्ये हडप्पा, मोहनजोदडो, सिंधू नदी म्हणजे सिंधू नदी म्हणजे सिंधू काळा सिंधू काळापासून हा समाज चालत आलेला आहे. आणि ह्या समाजाला जवळजवळ मला वाटतं ही संस्कृती आठ हजार वर्षापूर्वीची आहे आणि अजून हा समाज जपतोय. म्हणजे हा समाज आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या चालीरीतीबद्दल किती जागृत आहे याचा प्रत्यय इथे येतो मित्रांनो. आणि नंतर मग ह्या लेडीज ज्या आहेत त्या घरी जाऊन आपल्या नायकाचा धन्यवाद मानतात. त्या धन्यवाद मानताना हे गीत गाणं बोलतात. कुण पेरायो तीज गहुला डेडरिया, कुण पेरायो तीज गहुला डेडरिया, नायक बापू पेरायो तीज गहुला डेडरिया, नायक बापू पेरायो तीज गहुला डेडरिया, कुण पेरायो तीज गहुला डेडरिया, कुण पेरायो तीज गहुला डेडरिया, नायकण याडी पेराई तीज गहुला डेडरिया, नायकण याडी पेराई तीज गहुला डेडरिया. मित्रा मित्रांनो, अशा पारंपरिक गाण्यांनी, या गाण्यातून, ज्या गाण्यातून आपला इतिहास दिसतो, आपल्या चालीरीती दिसतात आणि आपली संस्कृती दिसते, हे जपण्याचं काम बंजारा समाज नेहमीच करत आलाय आणि याच्या नंतरही करत समाजाला एवढाच संदेश देऊ इच्छितो तर त्यांनी आपल्या पुढच्या पिढीला जागृत ठेवण्यासाठी नेहमीच या बंजारा समाजाशी आणि बंजारा संस्कृतीशी जुळून राहिलं पाहिजे. आजकाल काय झालेलं आहे का आपण शहरात गेलो आणि शिकलो शिकलो या समाजाच्या नावावर शिकलो, नाईक साहेबांच्या नावावर शिकलो, त्या सर्टिफिकेटवर शिकलो, पण ते नेमा नेमका आपण हेतुपुरस्कृत विसरतो आणि त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतो.
जय सेवालाल. म पंजाब भीमसिंग राठोड कारभारी. सर्व बंजारा समाजानं तिच्याबद्दल हार्दिक शुभेच्छा करूचू आणि स सेन आवाहन करूचू की आपले बंजारा समाजेर जे बी सांस्कृतिक कार्यक्रम सारी हेन भळण एकत्र येन जर किदे तो आपली संस्कृती जपी जाय आणि आपलो इतिहास ते उजी इतिहास वाढीये पुरता सारीन जय सेवालाल. तोडो तीच तोडो नायक हो.
अरे तोडो आणि टोपीम घालो.
बस बस बस, थोडा थोडा तोडलो, तुराम नाक दो.